आपण माहिती आहे याच्याबद्दल बोलत होतो तेव्हा तू मला असं काहीतरी म्हणाली की इथे स्की टू सी असा हॉलिडे देखील करता येतो, म्हणजे नक्की काय?
करेक्ट. तर कॅलिफोर्नियामध्ये अनेक शहरं आहेत आणि कॅलिफोर्निया जसं तू म्हटलंस तसं हायवे वन अगदी सीच्या बाजूला आहे.
हं.
म्हणजे पॅसिफिक ओशन जो आहे तो अ, त्या हायवे वनला पॅरलल आहे. पण तिकडून जसं आपण अ, आतमध्ये जातो towards Lake Tahoe, you can do ski also. So तुझी जी आयटिनरी आहे, तुझा जो प्लॅन तू क केला आहेस ट्रॅव्हलचा, तो तुझा सुरुवात सीपासून करून ती अगदी स्कीपर्यंत नेता येते. That's your sea to ski itinerary. Down south जेव्हा आपण जातो तेव्हा एक रिजन येतं मॅमथ लेक्स नावाचं लेक.
हां, तू म्हणालीस लेक टाहो आणि आता बोलताना तू म्हणाली मॅमथ लेक्स. हां, हा फरक आहे. हां.
एका लेकबद्दल आपण बोललो, पण एक लेक से पेट नहीं भरता है.
हो. तू इथे एक उल्लेख केला होतास की इथे असं एक शहर आहे ज्याला घोस्ट टाउन म्हणतात, जिथे कोणीच राहत नाही. काय आहे हे घोस्ट टाउन?